नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे माझा स्वयंपाक करायचा चालला होता. कणिक मळा, चार चपात्यांचीच कणिक मळली होती. मला थोडक्यात थोडकं म्हणजे वरणफळं बनवायची होती, कारण रात्रीचा बराच स्वयंपाक उरलेला होता, भाजी वगैरे उरलेली होती, चपात्या वगैरे होत्या. तर मग भाकरी फक्त बनवायच्या होत्या, दोन भाकरी बनवायच्या होत्या. तर म्हटलं हे मुलांसाठी गरम गरम बनवा, वरणफळं म्हणतात आमच्याकडे ह्याला. तर त्याच्यासाठी मी डाळ वगैरे शिजवून घेतली होती, तुरीची डाळ कुकरलाच लावली होती, तर ती शिजवून वगैरे घेतली आणि इकडे कणिक पण मळाली होती. मग तिकडे ते शिजवलेलं ते कण फोडणी वगैरे टाकलं. म्हटलं तिकडे उकळी होईपर्यंत हे आपण करून घेतलं. मग मी हे ते करून घेतलं आणि ह्याचे काप करून ते तिकडे उकळी आल्यानंतर एक एक करून असं टाकत होते. तर आम हे वरणफळं खूप छान लागतात आणि गरम गरम तर खूप छान लागतात. तुरीच्या डाळीचं, मुगाच्या डाळीचे बनवले जातात आणि हे थोडक्यात थोडकं बनवण्यासारखं आहे. म्हणजे कधी कंटाळा आला आपल्याला स्वयंपाक बनवण्याचं किंवा भाजी काय करायचं हा प्रश्न पडला का हे पटकन बनवून होतं. चार चपात्यांची कणिक मळाली आणि डाळ शिजवून घेतली की मस्त हे वरणफळं बनली जातात. तर असंच मी सगळ्या लाटून वगैरे घेतले आणि शिजायला टाकले. तर इथे मस्त शिजत होतं. सगळे मी एक एक करून काप करून त्याच्यामध्ये टाकले, मस्त शिजलं होतं. तर हे बघा किती छान शिजलं होतं. तर मग ते मग गरम गरम तिकडे शिजतंय तोपर्यंत म्हटलं आपण किचन कट्टा वगैरे आवरून घ्यावा. तिकडे आईचे कपडे चालली होती, तिचेही कपडे होत आल होत आली होती, म्हणून तोपर्यंत इकडे मी सगळा किचन कट्टा आवरून घेत होते. एकदा स्वयंपाक झाला की पटकन किचन कट्टा आवरला की फ्रेश वाटतं आणि बरं वाटतं. नंतर मग राहिला की राहूनच जातो, मग ते कंटाळा आल्यासारखं होतं. मग इथं पटकन किचन कट्टा वगैरे आवरून घेतला. मग तिकडे आईचे पण तोपर्यंत कपडे झालेली होती. मग ते आले, मुलंही आले, मग आम्ही सगळे असे जेवायला बसलो. मस्त गरम गरम वरणफळं खायची चालली होती. मग आराम वगैरे केला. आई वगैरे ते शेतात गेले होते. मग संध्याकाळचं वातावरण एकदम असं पावसासारखंच होतं, कारण आता उन्हाळ्यामध्ये पाऊस पडायचं चालू आहे. कधी ऊन पडतं, कधी पाऊस पडतं, काही वातावरणाचं काही कळतच नाही आहे. मग इथे संध्याकाळचं म्हटलं सगळे कपडे वगैरे काढून घेतले. म्हणजे वाळली वाळतच नाहीत कपडे व्यवस्थित, एवढे थोडीसार ओल ओलसर राहतातच. तर इथं मस्त वातावरण झालं होतं. मग म्हटलं कपडे पटकन काढून घ्यावं, अचानक पाऊस आला तर मग भिजून जातील भिज वाळलेले कपडेसुद्धा. तर मग सगळे कपडे वगैरे घेतले. तर इथे बघा आमचा बर्फी इथे कसा बसला होता. तर तो रात्रीचा कसा रात्रीचा तो हे घराची राखण करतो आणि दिवसभर असा झोपलेलाच असतो. आणि हा आमचा रस्ता आहे, तिथे खाली शेतामध्ये जातो हा रोड, कच्चाच रस्ता आहे. आणि तिकडे खाली वगैरे शेती पण आहे आणि घरं पण आहेत चुलत्यांची आमच्या.
नंतर मग मी कपडे वगैरे सगळे घेतले आणि आतमध्ये कपडे वा घेतल्यानंतर मग घडी घालून ठेवत होते आणि लाईट गेली होती. इकडे गावी तसं म्हणजे सारखी थोडंसं जर पावसाचं जरी वातावरण झालं की लगेच लाईट जाते. तर लाईट गेली होती त्यामुळे इतकं गरम होत होतं ना, ह्या वातावरण खूप गरमच होतं आता. आणि मग इकडे सगळे कपडे वगैरे घडी घालत होते, सगळे कपडे वगैरे घडी घातले आणि बाहेर मुलं खेळत होती. तर म्हटलं तोपर्यंत चहा वगैरे ठेवावा ठेवावा. मग इकडे तिकडे चहा ठेवला तोपर्यंत मग घरातला झाडू वगैरे ला काढून घेत होते. गावाकडे कडे कसं संध्याकाळी पाचच्या नंतर सगळे खोल्या वगैरे म्हणजे सगळे रूम झाडून वगैरे घेतात. आम म्हणजे पु गा सिटीमध्ये पण घेतात, पण गावाला आहेच अस. आपण सिटीमध्ये कसं सारखं आपलं चालूच असतं, मुलं घरी असली का घाण होतेच. तसं इकडे संध्याकाळच्या टायमिंगला झाडून घेत, असो कचरा असो नसो, पण पाच वाजता हे कचरा काढून घेतातच. तसंच मी कचरा वगैरे सगळं काढून घेत होते. तिकडे चहा वगैरे उकळायला ठेवला होता. तर हे हॉल आहे आईच्या तिथला, आईच्या घरातला. तर हॉलमध्ये त्यांनी एवढं काही अजून फर्निचर वगैरे केलेलं नाही आहे, साधा सिम्पलच आहे. म्हटलं जेव्हा भावाचं वगैरे लग्न करू तेव्हा म्हटलं सगळे फर्निचर वगैरे करून घेतील. तर ही बेडरूम आहे. तर मग सगळं मी असं झाडून वगैरे घेतलं. मग
सगळीकडे झाडून वगैरे घेत होते, कारण यांच्या चार रूम आहेत, किचन, हॉल, बेडरूम, दोन बेडरूम आहेत. तर खूप वेळ लागतो झाडायला आणि जरा कचराही झालेला असतो, धूळ वगैरे, कारण शेतामध्ये राहतो त्यामुळं धूळ ही सारखी येतेच. खिडक्या वगैरे दरवाजे हे उघडेच असतात. गावाकडे कसं संध्या दिवसभर दरवाजे यांचे उघडेच असतात, जेव्हा ते शेतामध्ये जातील तेव्हाच ते बंद असतात, नाहीतर दिवसभर त्यांचे दोन्ही दरवाजे उघडे असतात, मागची साईडचं पण आणि पुढच्या साईडचं पण. कारण वा उन्हाळ्यामध्ये कसं मस्त वारं वगैरे होतं, त्याच्यामुळं दोन्ही दरवाजे उघडे असतात. तर इथे मग सगळा कचरा वगैरे काढून घेतला मी आणि नंतर मग केस विंचरायला घेतले. तर बोरच्या पाण्यामुळे खूप चिकट चिकट केस होतात. आणि म्हणजे गावाला सिटीमध्ये कसं, म्हणजे मी राहते पुण्याला, तर पुण्याला कॉर्पोरेशनचं पाणी आहे, त्याच्यामुळे एवढे तिकडे चिकट नाहीत होत. तर इथं ते बोरचं पाण्यामुळे खूप चिकट केस होतात, त्यामुळे तिथं केस विंचरावीच लागतात. आज धुतलेलीच होती केस मी, तर इथे केस वगैरे विंचरले. फ्रेश होऊन परत म्हटलं स्वयंपाकाला लागायचं होतं. इथं मस्त केस वगैरे विंचरले. तर इथे बघा माझ्या मुलाची कशी लुडबुड चालू होती, त्याचे हे केस विंचरायचे होते. तर असा होता माझा मी व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.